हे त्यांचं विद्यार्थ्या पूर्व बाबीतून विद्यार्थ्याबाबत जागरूक असणारे माननीय सुनील काळे साहेब यांच्या शाळेच्या वतीने आभार व्यक्त. जो कबड्डीचा सामना होत आहे मैदानावरती मोठा गट ओले शाहू विरुद्ध टोटगी, या सामन्यामध्ये जो विजेता संघ असेल बक्षीस त्यांनी जाहीर केलेले आहे. या बक्षिसाबद्दल प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा ते सर्व संघ व्यवस्थापक आणि प्रशिक्षक अधिकारी यांच्या तर्फे काळेसाहेबांचा आभार व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. हजार एक रुपयाचे बक्षीस माननीय सुनील काळे साहेब यांच्या हस्ते जाहीर करण्यात आलेलं आहे. मैदानावरती इतरत्र फिरत असणारे खेळाडू यांनी कबड्डीच्या मैदानात उपस्थित राहून आपल्या खेळाडूंना प्रोत्साहित करायचं आहे. टाळ्या.
नाही, फोटो घ्या, मीडियाला पुढे द्यायचे खाली. राईट.
बांधवांपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि आता कसे आहे, आपण रस्ते टकरबापामध्ये रस्ते नाली गटारवर करत असतो, पाकडीवर करत असतो, बट आमच्या आदिवासी बांधवांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास, रोजगार निर्मिती यावर अजून जास्त भर दिली पाहिजे आणि जेणेकरून शाश्वत पद्धतीने स्वतःचे पायावरती उभा झाली पाहिजे. आपला विविध इतर योजना आहे, उमेद आहे, N R L M, N U L M आहे, नंतर अ, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, त्याचे पण लाभ आपला अ, बांधवांना दिले पाहिजे. इथे बऱ्याच विद्यार्थी मित्र दिसत आहेत. अल्टिमेटली शिक्षण आता आपण बघतो की टीईटी परीक्षेमध्ये टीईटी परीक्षेमध्ये आदिवासी कॅटेगरीमध्ये किमान पात्रता मिळवणारे उमेदवार खूप कमी दिसते. म्हणजे तुमच्या आता एकशे पन्नास पैकी ऐंशी पंच्याऐंशी मार्क्स पाहिजे. परवाच टीईटी परीक्षा झाली होती, तरीही आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांपैकी T E T pass cut off marks पेक्षा जास्त घेतलेली संख्या खूप कमी दिसते. सो त्यामुळे मला वाटते की अशा प्रकारचे जे ऑलरेडी शासकीय योजनामध्ये नोकरीमध्ये जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन ॲटलिस्ट ते आपण व्यवस्थित आपला अ, विद्यार्थ्यांना अ, मुलांना दिली पाहिजे. त्यासाठी त्यांना जे काही क्षमता बांधणी, कॅपॅसिटी बिल्डिंग, ट्रेनिंग वगैरे दिली पाहिजे, ही केली पाहिजे असं मला वाटते. बाकी सगळे आपण चांगलं काम करतोय, असंच प- पद्धतीने आपण अ, अं, त्यांच्या अगली म्हटली आदिवासी शाळा म्हणजे तिथे आपला एच एम कोण आहे मुख्याध्यापक इथे? ओके, आणि वॉर्डन वगैरे नेहमी आम्हाला सी एस पण आहे, आम्ही सर्व प्रकल्प अधिकारी होतो. आदिवासी शाळा म्हणजे एक ना एक तक्रार येत असतात, अरे कुठेतरी जेवणामध्ये काहीतरी अडल्ट्रेशन झाले, कोणाच्या कोणाच्या मुलांचे पोट दुखले, अं, या असं झाले. मला वाटतं असं काही प्रकार इथे नाहीये, बट तरीही आपण सगळे मिळून अजून चांगलं काम केले पाहिजे, सतर्क राहिले पाहिजे. अजून तुम्हाला जे काही प्रशासनातर्फे, जिल्हा प्रशासनातर्फे, जिल्हा परिषदतर्फे तुम्हाला जे काही मदत लागत असतील, नेहमी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. सो आम्ही तुमच्याशी अं, पाठीशी आहोत. एवढं बोलून आज इथे पार्टिसिपेट करत असलेले सर्व विद्यार्थी मित्रांना आमच्याकडून ऑल the best. आता आपण सगळे शपथ घेतलेली आहे, प्रत्येकाने तुमच्या तुमच्या क्षमतेप्रमाणे आपण सहभाग व्हा आणि तुमच्या शाळेचे नाव रो रोशन करा असं मी सांगून आज इथे प्रकल्पस्तरीय अं, क्रीडा स्पर्धा उद्घाटन झालेली आपण अं, जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
आजच्या या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प सोलापूर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केला गेलेला प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस छब्बीस या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपविष्ट धाराशिव जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय कीर्ति किरण पुजार सर, त्याचबरोबर जिल्हा कोषागार अधिकारी धाराशिव श्रीमती अर्चना नरवडे मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित प्रकल्प अधिकारी श्री धनंजय झाकडे, त्याचबरोबर सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सगळे विस्तार अधिकारी, सगळे आमचे शाळाचे सगळे मुख्याध्यापक, शिक्षक, इतर सगळे कर्तव्यरत कर्मचारी, प्रत्येकांना आजच्या या कार्यक्रमाबाबतीत मी खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी उपस्थित सर्व एकूण पाच आदिवासी शाळांचे सगळे मुलांना आजच्या या स्पर्धाकरिता त्यांना शुभेच्छा पण देऊ इच्छितो. सर जसे सांगितले की आम्ही याच्या अगोदर सी ओ झाल्यानंतर झाल्याच्या अगोदर आम्ही पण प्रकल्प अधिकारी होतो. गडचिरोली आणि तळोदा हे दोन प्रकल्पामध्ये आम्ही प्रकल्प अधिकारी म्हणून काम केलं. पण ही तुमचे ग्राउंड पण मी आणि सर डिस्कस करत होतो की आज हे जे क्रीडांगण आहे खूप छान आहे आणि तिकडचे जे जिम साहित्य तिकडे पण दिसते आणि तिकडे पण खेळण्याची साहित्य दिसते ते पण खूप छान आहे. आणि एक आम्ही आता येत असताना ही जी रस्ता हे रस्ता दिसले, रस्त्याची कंडिशन ठीक नाही, हे आपण एकदा खात्री करा. मी डेप्टी सीओला पण सांगितले, जर ग्रामीण रस्ता असेल तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीमार्फत किंवा जनसुविधामार्फत आताही करू शकतो, तर ती एकदा खात्री करा. आणि जरी नंबर पडलेला रस्ता असेल तर जिल्हा परिषद मार्फत आम्ही करू शकतो, तरी तेवढं आज खात्री आपण एकदा करावी. मी डेप्टी सीओला पण बोललो, आज संध्याकाळीपर्यंत एकदा येऊन मला ते इन्फॉर्मेशन द्या, जेणेकरून त्याच्याबद्दल पुढचं काम करता येईल. ठीक आहे. आणि बाकी या ठिकाणी सगळे सन्माननीय सदस्यांना आणि सगळे खेळाडूंना पुन्हा आम्ही शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उपस्थित सगळे आदिवासी समाजाचे सगळे प्रतिनिधी बांधव आणि उपस्थित झालेले सर्व आमचे जे पत्रकार बांधव आणि त्याचबरोबर उपस्थित बाकी सगळे जे कर्मचारी, आमचे कोलिग्स, सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवले आणि बोलण्याची संधी दिली, त्याचबरोबर त्याच्यासाठी आपल्या खूप खूप धन्यवाद ज्ञापन करतो. जय सेवा, जय हिंद, जय महाराष्ट्र.